ययाती मागे वळून पाहू लागला. त्याने शांतपणे यदूला जवळ बोलावले. तो पुढे आल्यावर त्याला म्हणाला, तू मला ओळखलेस का? मी तुझा पिता. तुझ्या बापावर तुझे प्रेम आहे ना? आणि माझ्यासाठी कुठलाही त्याग तू करू शकतोस ना? ययातीचा हेतू समजताच देवयानी किंचाळली. देवयानीने 18 वर्षे ययातीवर सूड घेतला होता. आता तिच्यावर सूड घ्यायची ही सुवर्ण संधी ययातीला मिळाली होती. एखाद्या भुकेल्या वाघाप्रमाणे त्याची स्थिती झाली होती. त्याची कामुकता, त्याची सुडाची इच्छा, त्याच्या सगळ्या वासना चवताळून उठल्या. या क्षणी यदूचे यौवन आपल्याला मिळावे आणि देवयानीच्या डोळ्यांदेखत रंगमहालात जाऊन त्या सुंदर तरुणीच्या गळ्यात गळा घालून तिला बाहेर घेऊन यावे, या एका इच्छेने ययातीची सगळी बुद्धी बधीर करून टाकली होती. तो यदूला म्हणाला, यापुढे राजा राहायची माझी इच्छा नाही. तुला अभिषेक करावा असे मला वाटते, पण हा अभिषेक फक्त माझा मुलगा म्हणून तुला होणार नाही. त्यासाठी तुला